अरे चला लवकर, तुला आता माझं गाव आलंय ना, चला लवकर.
अरे मामा, अरे लय दुखायलाय पाय. त्या डॉक्टरना वाटतंय राहायचं नाही, पण दुखायचं दिलं असेल बघ औषध.
चल, तुला औषध दिलंय, सगळं दिलंय, आता माझं गाव आलं.
मग हे मला उचलून आता चलणं होत नाही मला.
उचला जिंका गोड्या माया एवढा झालास की का काम गव्हाला पाणी दिलंय तिकडे, बघू दे आधी फुटलंय का कसं. चल का ना का ना थांब, लाईट आहे का नाही बघायला लागेल ना.
लांडगे मग उचलून घे ना.
लाईट आहे ना आता, लाईट गेली काय आता काय माहिती. चल गावात बघून ये चल. दुसऱ्या तुला आता इथं थांब, मला काम आहे बरं का मी.
मामा आपला गाव एवढाला आलाय.
हा मग ते एक ते एक आहे. चल इकडे ये ना तू, थांबतो का लागणार तिथं? तुला माझं काम काय साठी आणलं? अरे वाड्यात पाणी लय साचलं.
चोरी म्हणलं मामा कमून घोलीतोय मला, इथं काम करायला जाऊ तुम्ही.
अरे वाड्यात पण पाणी साचलं, लय हे झालंय वाटतं, इथं दांड फुटला का काय माहिती. चल ये लवकर.
मामा हे काय तुमचं रान आहेत का काय येत? समजा वाड्याने पाणी व्हायला लागलंय रानात सोडून.
अरे पाणी दे ते कोरा कोरांबर जाय.
ऐ मी नाही बाबा, मग तसंच करतोस तू.
हा ना जाण मग फुटला आणि दांड इथं काय आहे? गवत पण लय झालं इथं. हा लवकर
एक तो म्हणतोस तू, काय म्हणते काय म्हणते काय म्हणते काय म्हणते आणत म्हणतोस तू आणि चल पिन लवकर.
झाला, चल तिकडे. दुसऱ्याच्या वावरात नाही म्हणून जावा नाही म्हणजे बरं आहे, नाही तर गेला तर बोलते.
बोलू दे मला, भांडणाचं लई आहे.
त्या माझ्या गावामुळं मला इथं जरा आलं ना, जायचं माझ्या गावाला. कर थांब, हे बंद कर दे. जाय तिकडे बघ, पाहता किती पोहते जाय. थांब गावा
इथं लई चाललंय इथं.
कुठं बघ ना, वळ पोहोचली का? जाय तिकडे बघ.
मामा बाद झाली.
भरले आली का?
आओ आली,
थांब थांब करते.
वाड्याला चाललंय.
मारू
अरे काय राव,
काय राव पिंट्या, चल ना तिकडं तिकडं जाऊ.
अय सोन्या ये ना बोर खायला.
अरे पिंट्या, लय पाणी झालंय.
नग बाबा बोर.
या मालकाला दिलं पाणी आयला काय राव?
मामा मी जाऊ का बोर खायला?
नका ना काय थांब इथं बघ दांड.
अय मला पण लय खाऊ वाटते. तुला पण आणतो ना मी, तुला पण
ओ मामा, पाणी लय दिलंय तुम्ही.
अय इकडे कुठं आलात गावात?
कसं जाईना मला
मी तुला पण आणतो ना बोर. राहू दे की, जाऊ दे ना राव.
चाललो होतो तर काय इतकं पाणी दिलंय.
अरे ते बोर येतात बघू त्यांच्यात.
काय इतकं मोठं काय पाणी दिलं आम्हाला?
अरे बाबा तीन. अय तिकडं पाणी आहे का?
हाय बाई, इथं वाढायचं बघ, ये इथं ये. फक्त दमशी बर का, तिथलं चिकूल आहे आधी.
तुला
मला नाव येते.
नीट नीट आता आता तरी जाय पुढी दमशी बघ.
सटकायला इथं न ग बाबा हे पाण्यात.
ही मग जाऊ दे
बाबा. आयले शाळेत कस कशा आत गेला नाहीस तू?
होय. आता सुट्ट्या लागल्या तुला माहित नाही का उन्हाळ्याच्या?
मी काय कारखान्याला जातोय, मला कुठं माहिती सुट्ट्या लागल्यात म्हणून.
26 जानेवारीला येणार आहेस का आता?
हो येणार आहे.
ह्याला ही बर का.
हा हा.
पण वाटतंय आयला सुट्ट्या लागल्या सर ड्रेस देतील का नाही रे?
काय माहिती सर, पण सुट्ट्या लागल्यात पण 26 जानेवारी व्हायचंच नाही.
होत असतंय तसं कुठं असन.
बरं होईन बाबा, पण मला ड्रेस भेटेल का रे?
तुला काय आता भेटत आहे तू?
शिकायला मास्तर कोण आहेत रे?
हायत 2-3 सर हायत, त्यांची नाव लक्षात नाहीत बघ, नवीनच आलेली तर लय मस्त शिकवते तो.
हा पुन्हा हो मग मी कारखान्यात आलो ना मग त्यांच्या गाडीची हवा सोडून देतो.
आयला लयच मजा येईल ना मग.
तू देत असशील?
नाही मी कशाला देऊ, लय हानतीत पण
आयला बाबा आय आंधळ करायचं असते.
आता करायचं असते येते न घरी मग.
कॉपी करतोस का नाहीस मग?
नाही बा कॉपी नाही करीत.
कॉपी जमत नाही तिथं.
नाही लय हानतीत मारण्याचं.
चला आता आपण काय खेळू.
बर चल बस खाली, माझ्याकडे पैसा आहे बा, चल भारत का पाकिस्तान खेळू.
भारत
पाकिस्तान चल.
आले चल चाव म्याऊच खेळू, ते फटके बस तिथं.
नाही वा ह्याच्यात मजा येते.
पाकिस्तान आता आता पाकिस्तान बघ, पाकिस्तान उईशा. चल चाऊ म्याऊ बरं आहे माझ्यासाठी.
जरा बर चल.
चाऊ म्याऊ गुलूनी पेई पिऊ good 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 good.
चाऊ म्याऊ पाळून पाळू बाद झालं. चल आता. आईला आपल्या दोघात काहीच मजा आहे नाही.
मग
ते बंटी आणि ते चिंटी आणि मजा काय, त्यांना आवाज देऊ.
तू कुठे गेले तुला?
थांबते इथंच होते रे, इकडे इकडे बघू तर.
आता इथं होते बाबा. बाप इकडे ना माझ्या आणि इंडिया या इकडे.
अय अरे इकडे या की,
मला आमच्या दोघाला काय करमा नाही गेलं.
या इकडे.
पाय धुतले का? लय भरलेत आमचे.
नाही वा
तिथं गेलो बाबा, तू बेंडूक दिसलं एवढं मोठं. मग घापकलं बाबा, आलो बाबा आणि घासरायला लागलो तिथं.
चला त्या
मासे आहेत का तिच्यात?
मासे होते पण ते अशी वळवळच करू लागली बाबा. हात लावायला गेलो तर डायरेक्ट थोबाडावर चाललं पाणी त्यांनी.
स्वामी त्या मामाचा हाऊस आहे बा, थोड्या वेळाने जाऊ तिथं. चला काय ते खेळू.
त्या स्वाम्याला बरं, त्या स्वाम्याला आवाज द्यायचा का? आपण सगळेच पाय धुते भरलेली तर.
त्याचा मामा आहे की तिथं येऊन देईन का?
हो स्वामी कुठे?
आणि तिथं तिथं धूत पण
त्याच्या मामा स्वाम्याच्या मामाच काय करूत आपण?
ते मामा स्वामी
स्वाम्याच्या मामा तिकडे गेला ना दान खाली करायला, आपण तिच्या हौद सगळा भरून टाकू. तर चालायचं का?
चिकला ना.
हो पण पण स्वाम्याचा मामा गेला नसं काय काय होईल?
चला मग माझाच पाय धुत.
स्वाम्या हौदापाशी लपलेला मामा गेलेला.
चलायचो का?
लय हाणीन वा आपल्याला ते.
लयच चाबर बर का, पियानो चोरीतोय माझ्या दप्तरातली. मी बाहेर खेळायला गेलो ना मग चोरीतोय, असं नाही चोरी.
आणि माझं काय केलं एक दिवशी, माझं कुठं रुपाल केलंय समजा वर्गाला वाटिलंय तुकडे करू करू.
हं हं लय चाबर आहे हे.
आणि माझं तर एक दिवशी स्वप्नाला चोरलं होतं यांनी.
आणि चाव्या काय याच्या ठेवल्यात त्याने?
पेटीच्या दिसत्यास.
जाऊ द्या काय याच्या असं नका, पण झेंडा वंदन कधी
झेंडा म्हणून आलाय 26 जानेवारीला.
अय मी गोली गत आहे, गोली गत नाद ना करायचा, गोली गत आहे, गोली गत.
आम्ही समजा ना हाणल्यावर तुला गोली होत काय असं
हा गोली गत बुक्की टेंगुल करी, बुक्की टेंगुल खुद
हे लय काय शान नाहीये, उगा जाऊ द्या वाटतंय पण.
बघा
गोली गत आहे, गोली गत बुक्की टेंगुल
तसली पॅन्ट वर सारली आणि त्याने गोली आम्ही त्या दाबल्या होत्या कोचकाडात.
दब बरं आहे.
मम्मी मम्मी करते.
आणि तू दीदी दीदी भया भया असं रडची.
बघायचं का तुला दाबल्यावर?
बघायचं का मग?
हा बघायचं का?
बघायचं का?
हो.
ए लय नाही झाला कोस कडा कोचिन तुला.
काय काय तिघ तिघ येऊ नका, बघायचं का?
काय काय बघायचं का?
तिघ तिघ यायचं.
हा बघायचं. हा नाही येत.
चल एकटं एकटं, हा चल एकटं.
हो चल.
हा
अय भांडण सोडा आहे, व्हायला लय लागले तर भांडण. अय सोड सोड सोड.
एकटं एकटं ये ना, एकटं एकटं ये ना, तुमच्या तिघं माहिती या, एकटे एकटे बघतोय. हे पळ,
अय सोडा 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 सोडा.
हे पडलं. एकटे एकटे या, एकटे एकटे या ना.
अरे जाय की काय बाहेर
तिघ तिघ बघायचं का?
होय चल.
आयला पप्पांना लय काम सांगितलं बाबा, गवत उपटायचं. गवत उपट नाही इथं झालंय गवत.
ओय, चला बंडे एकटंच आहे, मारायचं त्याला रानात. आपलं पेन्सिल आणि हे लय चोरीत होत.
नाही र ना, एक दिवशी तिने मग पेन्सिल चोरली. आता ती एकटंच आहे, एकटंच आहे, त्याला हाणू.
मवाचं खोटं बाबा चोरलं होतं. चला मग काम करायला काय
पप्पाला म्हणतो आता घरी गेल्या उद्या येतच नाही बाबा.
काय करायलाच बंड्या?
काय नाही बाबा, आले बाबा तिघ जण.
हा त्या दिवशी पेन्सिल चोरलीस म्हणून लय हे झालं काय?
तुम्हाला हाणायचे ना मग गवत उपटू लागा, मग मला मारत किती मारत तर मारा मग.
आम्हाला काय लय येड समजायला काय?
लागा गवत उपटून. नाही बाबा गवत उपटू लागा मग मारा, किती मारायचं तर मारा.
बरं उलस गुप्ती मग तुला हाणतो.
आणि तिघ पण हा
हा हा हो हो. अरे उपटाला बाबा, माझ्याकडे एवढं झालंय, तुमचं इतकंच झालंय. उपटत म्हणला तर
ते पळालं, पळालं, थांब.
आणा मार.
ए
आणलं रे मला.
ऐ चला बरं का, कोणतरी येईन उगीच.
मला मला हाणलं बाबा, आता बाबाला हाणते तर जेवढं भाडलं जेवढं भाडलं जेवढं भाडलं माझ्या कमरेत बाबा मला खोकलं,
पांड्याला लय हाणलंय.
अरे काय झालंय?
पोराने हाणलं,
कोणत्या
ओय पांड्या,
मला हाणलं.
कोणत्या मारले कोणत्या?
ओयला कुठं कुठं लागलंय?
ते तिकडे पळाले, तिथं लागलंय, इथं लागलंय.
कोपऱ्यावर बुका टाकला काय?
ते तिकडे पोरं पळाले तर
बरं बस इथं, बस बस इथं. पाणी आणायचं का?
बस बस.
पाणी पप्पाला हाणते जात.
आपल्याच गावातले असतील ना? कोण होतं
आपल्या गावातले नव्हते, मजूरचे होते.
बरं बरं, काय केलं तस?
ना का पेन्सिल चोरली होती मी माझ्या गावातच ना मी, आणि ते पण होते माझ्या गावाला शिकायला. मग नाही का मी पेन्सिल चोरली, आता हाणलंच मला हातात रानात दिसलो तर.
काय कर, लाव का बापाला फोन मग?
नका बाबा हाणते ना, झालं पाणी,
बरं बरं, थोडं थांब इथं, आपल्याला जायचं थोडं राहिले मग लगे आपल्या घरी जायचं. बस इथं थोडं.
झालं पाणी,
ओय ओय मामा, याला दापू नका. लेकरांचे पेन्सिल आणि दप्तर चोरल्यावर काय लेकर गपची बसते काय?
मला पाणी बदल, मला दूध आणा, दूध आणा,
ठीक आहे. त्या बापाने तर काय तू यार यायला.
ए त्या आकडा बघ, तिथं जायचं आणि बैलाला
बरं गपचे बसा इथं, आपल्याला जायचं थोडं थांब, बसा इथं, बसा इथं.
कायचा कुत्रा
मी थोडं पाणी मी बंद करतो, झालं मग.
अरे दूध आणा बाबा.
आपल्याला काय करायचं, तुला सांगेन ना. जाऊ दे मित्र, आपलं बस.
बाबा
आपण लहानपणी कसलं खेळायचं तर
अरे लहानपणी दाबू नको ना बाबा.
लय लागलं का? चला आपण दोघे रडू मग.
नका तू कशाला रडतो, दूध दे मला तर थोबाड घेऊ मारायला बायलाकडे जा. ते माणूस हाणाचं नाही का बायलाकडे गेल्यावर.
काय गपचे बसा
बाबा चाल बाबा घरी.
यायला तर हा मग.
अय मामा, हे मोठे मोठे इवळायला लागले. इथले रानातले माणसं गोळा होते, याला घेऊन घरी जाऊ.
मला
चला मला शर्ट घाल, चला.
अय शर्ट घालाय बागा, शर्ट घाल. या लेकरांचे दप्तर वया चोरी तू आणि गप्पा
अरे घाल शर्ट, मी गाडी घेऊन तिकडे.
आता पाटलं काय शर्ट घाल तू, पाठी मागचं सगळे दिसायलंय बाबा.
बरं गावापासून घाल, तुम्ही तिथं थांबा, मी गाडी घेऊन येतो.
गावापाशी गेला मला चिडविते पोरी.
काय एवढा मोठाच कर पोरी तिडी तर जा.
मारू नको ना.
इथं आम्हाला बघत नाहीत पोरी, तुला कुठं बघायला?
अरे बरं जा तिथे थांबा, मी येतो गाडी घेऊन, जा तिकडे जा.
चल
आता बाबा शर्ट तरी घालून दे बाबा.
तुला सांगायला लेकरांच्या वया पुस्तक चोरी जाऊन उघड. तुम्हाला.
आयला हे लाकूड एक इकडे घ्यायचंय, पण आता सोबत कोण नाही उचलायला लागायला. उद्या याला घरी न्यायचं होता, नेवाच लागणार आता. उचलत होता मग आयला नाही बस आयला इथे गवत पण नाही, उद्या बैलगाडीत न्यावं लागते गावात. बरं जायचं, ते लेकरं थांबले असते तिकडे वाट बघत.
चला जायचंय इकडं.
मला वाळून गेलं, ह्याला पेटून देतो. अहो किशनराव, काळी टप्पर आहे का?
काय मी काय बिड्या वाढतोय का काडीचा पडा?
पण हे असं ना तुमच्याकडे इथं पेटून द्यायचं याला.
उद्या देऊ सकाळी. चला आपल्या गावाकडे जायचंय.
बरं टाइम झाला, दिवस मावळा वाटतं.
6 वाजून घे. चला चला.
जायचं का मग? हे उद्याच देऊ पेटून आता.
दगड असल्या कुठून फेकून देता? चला.
चला जाऊ दे. ते गव्हाला पाणी द्यायचं झालं का तुमचं?
झालं मारत हरिभाऊच्या पोराला.
कोणाचं काय झालं?
मग रड लागला ना त्याला, तिथं हाय.
कस काय? तिला आवकी पोरग वाटते उगाच लोकांच्या काहीतरी केलं असं.
काय राव मित्रा, लय हरलंस काय?
नाही का तो मामा कवा तर आपल्याला घरी जायचंय. किती वेळ झाला आपण तिथं बसलो तर. जाय बा मामाला बोलणार.
मग काय कर आता, तू इथं थांब, मी मामाला आवाज देतो.
हा बरं मी बसतो जाय.
मामा मामा, काय राव माणसाने इथंच रानातच पडकच केलं राव रानात.
बघत राहतो का लागली
मामा मामा,
काय रे?
गावात कधी जायचंय?
येऊ ना उमेश राव, झालं की जायचंय
कोणाचं पोरग आहे
आपल्या बहिणीचं.
हे? लहानपणी बघितलं ते का ते?
हा सोम्या.
हा, हे बरंच उच्च झालं.
हा मग बघा का
किती वेळाच बाळा?
सातवीला.
सातवी. आणि पायाला काय झालं? हात कोण ठेवलं?
मोडून ठेवलाय.
ते
मोडून ठेवला? कुठे गेलता मोडा?
हो पडे शेताहून पडले.
होय, शेतावर कशाला गेलता?
जाता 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 वाचलंय.
कोणाला बघत होता शेतात जाऊन?
चाब रे
कबुतराला
कबूतर. होय, बरं बरं.
लय चाब फुटणीच
अण्णा गो, लहान पोरग लागत असतं. हा झालं. बरं, गावाकडे नाही जायचं मग?
जायचं ना ते. चला ना मग.
चला मग, जायचं का?
हो आणि तू ते कुठं तुझ्या सोबत पोरग
जाऊ,
ते तिथं बसलंय.
त्याला जाईन ते निष्ठून तिला अवकील पोरग आहे.
चला चला जाऊ द्या.
नाही नाही लाला मी म्हण हो ना, काय आम्ही लहान आहेत काय?
मला काय कळत नाही.
बरं ते एवढा घ्यावं लागा ते थोडा
बरं हा चला,
थोडं थोडं ढकलू लागा जोरात ढकला.
हा हा थांब.
मी पडन गिडन उगत.
हात लावा ना जरा शिकण.
अहो ते लंगडाय जाईन ढिगासोबत.
लावा लावा. हा
अरे थांब
ढकला.
थोडा मोठं असं जाईन.
अरे
अर्धा मग ढकला ना.
ह्याला अजून ढाकाला नाही. घ्या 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 घ्या
चांगला ढकला थोडं चांगलं.
अरे मी काय नाही बुवा,
की काय
बस जाऊ द्या,
ज्याला करायचं तिने करा, म्हणजे मी नाही.
उमेश राव तुम्ही काय ते उपट.
जाऊ द्या, बस झालं इतकं, बस झालं इतकं.
हा झालं का तुमचं असं?
लय तू वाचायला लागले.
आम्हाला पण टोचत नाही काय
जायचं घरी मग?
मग. नाही काम करू आपण इथं.
लय तू उचले पण.
चला मग काय.
चल जायचं घरी. हो चल.
तुम्हाला तर म्हणलं त्या पोराला मारलं हरिवाच्या पोराला.
हां कस काय?
हो त्याला कोणती तरी होते पोरं मला लोक गावची गावकडली.
हा लय पाय मोडा काय? लयच लय लंगडत करायला.
हो ते पडलं ते.
होय.
चला चला
चला.
मला चालतंय घ्या ना मला काकाला.
तू का काय घ्यायला माझ्या
का
इतक्या वाढून झालं माझा मामाच मला घ्यायना, तुला बरं घेत बसून.
तुम्ही काय करा, दोघं माय बोखंडी बसा, तुम्हाला नेतो मी. काय अरे अरे येड का काय
बसा का
आहे तुला कळतं का रे?
बरोबर
की भाव आहे ना आपले
आणि लोकांचे पेन्सिल ते काय चोरतंय?
लय चोट्या भोकाचे.
मला पेन्सिलच नव्हती.
पेन्सिल नव्हती मग दुसऱ्याच्या काय चोरतो? कंपास आणायचं असतं डायरेक्ट सांगतात.
आयला होय, त्या बंड्याला लयच हाणलं. मी तर इथंच बुकी टाकली त्याच्या.
इथं आईला मला बसली होती की
तसं म्हणा मग मी पण डबल टाकली होती बा.
निव्वळ सुटका विचार ना, लय हाणलं पण कधीच पेन्सिल नाही वागणार.
आपण ते पाय वा
आलं तर
कसं येईल?
रडायला असं नाही.
हा हाणलंयच आपण त्याला एवढं.
आता कधीच नाही पेन्सिल चोरीत बघ.
अय, तुला अक्कल आहे का? मपल्या आगा पाणी टाकलं
मला तिथं बुके हाणली तिथं, तूच म्हणला भांडणात मी त्याला लय बुकी टाकली इथं.
कवा? मग मोग लागलेलं झालं, मग आता चिडीत असतेच काय तसलं काय?
आता पाणी मोगाचा बदला तर घ्यावंच लागेल की.
मोगाचा बदला तसला असतंय काय मग?
चला मग जाऊ द्या, पाय धुवा पटपट, उशीर होईन आपल्याला घरी जायला.
बरं धूर जाऊ दे एवढ्या बारी.
ओय त्या सोन्याच्या मामाच्या हौदाचं समधी घाण करायला
घाण होत असती बा, पाय धुता ना एवढं काय लगे
त्या हाणायचं नाही का दांड्यानं पगाडीच्या आपल्याला.
त्याला थोडंच माहिती आहे आपण इकडे म्हणून.
मग चालायचं घरी.
हा
चला पटपट
गहू आला का तुमचं लेकरं?
अय, तसं करू नका बरं, मी पडलो असतो ना आता तोंडावर.
पडत नाही.
पोरं दिसायलेत वा.
चला चला
उय, ते पोरं दिसायला तो.
जाऊ दे, कशाला पडत घरी
हो, हेच होते, हेच होते सुतकाळाचे सुतकुळे हाणले ह्यांची मी.
आयला ह्याच्या पाय धुतो मग.
दात पाहिलं
त्याला पाय दो बाबा, हाऊ कसलं केला मग मामा.
हाव लय काय कळतं काय? अय तसं असं असतं काय?
कसं असते?
हा असं घ्यायचं
असं असते, असंच असते.
ते काय गावठीच निवड. अय अरे हा बैल पिते ना जनावर.
पाणी आहे का नाही इथं?
अरे अरे
तू बी पितोस का पाणी? बैल पितेत ना.
पाणी आहे का रे?
पिऊन पाहिजे पेजू कोण.
अरे दिसायले पाणी. अरे अरे वडू नका,
अहो उमेशराव मोडता तिनं
पाणी दिसायले नाही याच्यामध्ये.
मधात पाणी असते की.
मग काय म्हणतो का खाली पाणी असते.
अरे पाय लंगडे.
अय लंगडे थांब, मी टाकतो.
अरे सुतकळाच्या खाली वाय ना.
खाली घे की पाणी, मी टाकतो पाणी. माझ्याशी का घातला नाही.
आणि ते पोरं गेले का ते पळून?
ते गेले वाटतं.
मामा पाणी टाका ना.
थांब.
या दिवाळीला आणले का कशाला?
अहो, इथं. अय, चला लेकरांनो घरी चला.
चला
नाही ग बाबा.
मामा माय तर पाय धुवायचे राहिले.
चला घरी. अरे चल ना घरी, चला घरी,
चला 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 चला.
चला घरी,
मम्मी मम्मी.
चला गाडी चला.
अय काय
उद्या यायचं नाही राहत मग.
उद्या सकाळी येऊ ना.
हा, लंगडे याला डबल एकदा.